पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. हिमालय पर्वताची सविस्तर माहिती लिहा. उत्तर, हिमालय हा अर्वाचीन वली पर्वत आहे. हिमालय ही आशिया खंडातील प्रमुख पर्वत प्रणाली आहे. भारतात जम्मू काश्मीरपासून अरुणाचल प्रदेशापर्यंत उत्तर ईशान्य दिशेला हिमालय पर्वत पसरलेला आहे. हिमालय ही एकच पर्वतरांग नसून हिमालयात अनेक समांतर पर्वतरांगांचा समावेश होतो. शिवालिक ही हिमालय पर्वतश्रेणीतील सर्वात दक्षिणेकडील पर्वतरांग आहे. ही सर्वात नवीन म्हणजेच अर्वाचीन पर्वतरांग आहे. दक्षिणेकडील शिवालिक पर्वतरांगेकडून उत्तरेकडे जाताना अनुक्रमे लघु हिमालय, बृहत हिमालय म्हणजेच हिमाद्री आणि हिमालयापलीकडील रांगा आढळतात. या रांगा अनुक्रमे अर्वाचीन ते प्राचीन अशा आहेत. हिमालयातील पर्वतरांगांचे पश्चिम हिमालय, काश्मीर हिमालय, मध्य हिमालय, कुमाऊ हिमालय आणि पूर्व हिमालय, आसाम हिमालय असेही भाग केले जातात. इथे आपला हा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.